तर नमस्कार फॅमिली, आज आहे ना आम्ही कापूस वेचायला आलो होतो आणि भरपूरच ऊन पडलंय, त्यामुळे ना आम्ही तुरीच्या झाडाखाली बसलेलो आहेत. हा, तुम्हाला एक गंमत सांगायची माहिती का? बघू ना.
<laughs> ऐका बघा, ऐका.
यो सांगायचं ना.
व्हिडिओ बनायला लाज येते अजून, तिला बोलता येणार नाही. काय सांगायचे सांग.
तर आहे ना तुम्हाला एक कोणती गंमत सांगायची माहिती का?
मी पण ऐकतो.
बरं ऐका, सांगते, थांबा थांबा. काय हो?
तर मला काय माहिती तुला काय गंमत सांगायची, तर मला माहिती आहे का?
हा, तुरीच्या झाडाची गंमत होती. प्रत्येक वेळेस ना आपण जेव्हा जेव्हा आहे ना पाऊस पडल्यानंतर कपाशी लावतो ना, तेव्हा
बोला बोला. तेव्हा तेव्हा काय
चुकतंय चुकतंय, मला काय बोलायचं मला ते कळणार. मी बोलते हा.
थोडं रिलॅक्स होय सोनाली, मग बोल. असं कॅमेरा समोर लावला म्हणून तसं काही भीतीस का?
हा ना, ते जरा हे होतं, इंटरव्ह्यूला बसल्यासारखं झालंय मला.
कॅमेरा बंद करू का?
नको नको, मग मग बोलून काय फायदा आहे?
<laughs>
मला तुम्हाला थोडी सांगायचंय, मला त्यांना सांगायचंय सगळ्यांना.
असं काही आहे का?
काय सांगायचं होतं मला? असं सांगायचं होतं की जेव्हा जेव्हा आपण कपाशी लावतो ना, एका लाईनीत ना 2-3 तरी बिया तुरीच्या खोसल्या पाहिजे, कारण की ना असं ऊन बिन काही पडलं ना तुरीच्या झाडाखाली बसते तर तुम्ही तर नाही लावून देत.
हा, खोसल्या खोसल्या पाहिजे म्हणजे बी लावली पाहिजे भाऊ कपाशीच्या संघ, म्हणजे कपाशीच्या बुडात.
कसं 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 चुका करतात.
बरं, हा, ठीक आहे.
खोसली पाहिजे म्हणजे लावली पाहिजे, खोसली पाहिजे, तुम्हाला नाही कळत का? खोसली पाहिजे ते मराठी शब्द आहे.
नाही नाही, शेतकऱ्याला माहिती आहे, पण प्रत्येक शेतकऱ्याला माहित नाही ना. आपल्या इकडे मराठवाड्यात माहिती आहे कपाशीची बी खोसणे, तुरीची बी खोसणे म्हणजे लावणे.
हा,
तर तुला म्हणायचं आहे की कपाशी लावत असताना थोड्याफार तरी बिया तुरीच्या लावल्या पाहिजेत का?
बिया तुरीच्या लावल्या पाहिजे, जेणेकरून उन्हात तानाचं झाडाखाली बसता येईल. आणि आपल्या ह्यावर तर आजूबाजूला कुठं झाडं पण नाही येत.
खरं आहे बरं का. <clears throat> हा, म्हणजे मला तुला म्हणायचं आहे कापूस ज्यावेळेस येतो त्यावेळेस उन्हाचे दिवस असतात. हा, आणि शेतामध्ये आपल्या झाडं असतात नसतात किंवा असले तरी बांधाच्या कडेला आपण जात नाही जास्त करून. हा, आणि असे अधूनमधून जरी तसे तुरीचे झाडं असले तर आपण तिथं रिलॅक्स होऊन थोडंफार 5-10 मिनटं बसू शकतो. आणि आम्ही पाण्याची बॉटल पण आहे का तुरीच्या झाडाखाली ठेवली होती, कारण की इथं आसपास आम्हाला आहे का कुठं झाड नाही आहे असं सावलीला पाणी वगैरे ठेवायला.
झाडाखाली ठेवतो.
आणि हे सोनालीची पुण्य आहे म्हणायचं, तर मी सावलीला बसलेलो आहे तिच्या झाडाच्या, तिने झाड लावलेलं आहे तुरीचं.
लावायच्या वेळेस मला काय म्हणतात, लावू नको लावू नको, बाकीच्या कपाशीवर रोग पडणार. आणि आता हातात नका बसू झाडाखाली, जा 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 जा, जा.
<laughs> जाऊ का जाऊ, नको लय ऊन लागतंय. तर तिला असं म्हणायचं आहे, आता हे तुरीचे झाड जे लावले आहेत ना ते आता रिलॅक्स बसायला, ऊन लागल्याच नंतर बसायला हे खूप कामी आलेले आहेत. आणि खरंच खूप कामी आलेले आहेत.
आणि नुसतं सावलीसाठी नाहीये, तर शेंगा आल्या ना कापूस व्यस्त खाता पण येतात.
मला पण एवढं ऊन लागलंय. हा, तेवढा आहे. आता दुसऱ्या इसनीला मला वाटतं शेंगा येतील, दुसऱ्या तिसऱ्या इसनीला, त्यावेळेस वेचता वेचता खायचे आपण.
वेचता वेचता खायचे,
म्हणजे तो जरा बायकांचं डोकं आहे ना जरा सुपर फास्ट असतं बस बरं का.
मग सुपर फास्टच असते.
म्हणजे खरंच फायदा झाला बरं काय तुरी लावीला याने. म्हणजे तुझ्या नावावर झाड करून द्यायचं तसं काही विषय नाही आहे. म्हणजे आज मी तुझ्या तुझ्या झाडाच्या सावलीखाली मी बसलेलो आहे. वा.
मग तुमचं पाणी पण
तर पाहू शकतात मित्रांनो, आम्ही कापूस वेचायला आलेलो आहे. तर आसपास झाड आहेत परंतु खूप लांब लांब आहेत.
इकडे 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 आमचे नाही येत.
<laughs> म्हणजे शेजाऱ्यांचे झाड आहेत आणि कापूस येताना इतके लांब काही जाऊन बसू शकत नाहीत. पाण्याची बॉटल पाणी आणलेलं आपण इतके लांब ठेवू शकत नाहीत. त्यामुळं असले झाडं जे तुरीचे आहेत ना ते खरंच खूप उपयोगी आलेले आहेत बरं का, लय भारी उपयोगी आलेले आहेत. सोनालीला मानलं पाहिजे. सोनाली, मी तुला पुरस्कार देईन माझ्यातर्फे, जरी यांनी नाही दिला ना, सरकारने जरी तुला कोणता पुरस्कार नाही दिला झाडे लावा झाडे जगवा म्हणून, तर मी तुरीचं झाड लावलं कपाशीमध्ये म्हणून मी तुला पुरस्कार देतो.
धन्यवाद म्हणा.
वा वा शाबास. आणि तुला मी एक संध्याकाळी पार्ले बिस्किट पुडा पण देणार आहे. आज तुझ्या सावलीला बसल्यामुळे मी माझ्यातर्फे, काय टेन्शन नको.
बरं चालतंय, पार्ले का होईना.
ओके, तर आता मला वाटतंय आता थोडं ऊन कमी पण झालेलं आहे आणि आता कापूस पण यायचं खूप राहिलेलं आहे. आपण कापूस वेचायला जायला हवं.
नाही, कंटाळा आलाय.
कंटाळा आलाय.
ते काय झालं, आज पेपर लिहिलाय, दमले, झोपच वाटलं.
पेपर लिहिलाय, दमले, झोपच वाटलं. झोपते का तू?
जरा.
मी जाऊ का कापूस वेचायला?
माझ्या झाडाच्या सावलीला झोपते.
हो हो, तू तुझ्या झाडाच्या सावलीला झोप आणि मी जातो आता कापूस वेचायला. असं हा म्हणते हुशार, मला एकला जाऊन दे वाटन का तुला?
जाऊन द्यायला काय झालं, किती लांब जायचंय का कपाशी इथं किती तर कापूस.
अरे पण मी एकटा यायचो होतो कापूस, तुला काहीतरी बरं वाटलं पाहिजे, वाटन का तुला बरं?
खडे येतात का खेळता?
आता खडे खेळायचे का?
सेल्फी स्टिकने किती छान धरता येते ना लांबून.
मग
तर मित्रांनो आम्ही, बरं तुम्ही सांगा.
नाही ना, बोल बोल बोल. तर मित्रांनो आम्ही ना सेल्फी स्टिक आणलेली असं बोलायचं ना तुला.
हा.
आता कोणत्या कंपनीची आणलेली, काय आणलेली आहे तर पाहू शकतात. अगदी कमी पैशामध्ये 300 का नाही 285 रुपयाला मी ऑर्डर केलेली आहे. आता दसऱ्याचं आणि दिवाळीचं सेल लागलेलं होतं ना फ्लिपकार्टवरती, त्याच्यावर ऑर्डर केलं होतं 285 रुपये. म्हणलं चला 285 रुपये कुठं जात नाहीत आपले, तर सेल्फी स्टिक आपल्याला येऊन जाईल.
व्हिडिओ बनवत होते पहिले ना, आम्हाला कॅमेरा पकडायला असं म्हणजे हेच व्हायचं, कम्फर्टेबल नव्हतं वाटत.
म्हणजे असं धरला हातात तसं हात लांब धरला लागायचा, दोघांचे फेस दिसत नव्हते, काय नव्हते.
आता मी पण घेऊ शकते.
आता हे पण घेऊ शकतो. तर ही सेल्फी स्टिक घेतलेली आहे फक्त 285 रुपयाला बरं का,
आणि इतक्यावरती हात तर कधी जाऊ शकत नाही,
त्यामुळे घेतलेली आहे. आणि ते आज आम्ही आज पहिले वेळेस उद्घाटन केलेलं आहे. आज बॉक्स सकट आम्ही शेतामध्ये घेऊन आलेलो आहेत.
बघा.
किती भारी धरतात ते ना,
म्हणजे कुंकडे पण फिरवता येते हो.
आणि जास्त किंमत पण नाही ना, खूप कमी पैशात भेटलेली आहे, त्यामुळे आम्ही घेतलेली आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर हे पाहू शकतात, कंपनीचं वगैरे नाव तुम्हाला दिसत असेल तर ऑर्डर करू शकतात. 285 रुपयाला त्यावेळेस घेतलेली आहे, परंतु आता मला वाटतं 100% महाग झालं असेल 200-300 रुपयांनी तरी, कारण की त्यावेळेस सेल लागलेलं होतं.
तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथंच थांबवते. <laughs> जय
जय हिंद, जय भारत. चला कापूस चला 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 चला, उठा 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 उठा, चला उठा.
ए भाषण नव्हते म्हणत, असं म्हणजे हे करायचं तो. तर मी बोलते, तुम्ही नका बोलू.
तर तो बोलतो पण मी पाणी पितो.
हा, तोपर्यंत तुम्ही पाणी प्या. तर मित्रांनो आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. इथं फॉलो नाही म्हणावं लागत.
नाही नाही, करा, फॉलो करा, काय नाही, फॉलो पण करा, कारण की मी हा व्हिडिओ तुम्ही मला वाटतं फेसबुकवर पण पाहत असताल भरपूर जण, यूट्यूबपेक्षा फेसबुकवर जास्त पाहतात.
फॉलो
आणि कृपया करून तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवरती पण व्हिडिओ पाहत जा, कारण की यूट्यूबवर आमचे नवीन नवीन ब्लॉग येत असतात, व्हिडिओ येत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे का, आम्हाला आहे ना आता एक सॉन्ग घ्यायचं आहे, नवीन सॉन्ग घ्यायचं आहे, मराठी सॉन्ग घ्यायचं आहे. जर तुमच्यापैकी कोणी लिहिणार असेल सॉन्ग वगैरे तर तसं कमेंटमध्ये सांगा बरं का. आम्ही अजून गाणं तयार केलेलं नाही, सॉन्ग तयार केलेलं नाही, पण करायचं आहे.
करायचं, माझी इच्छा आहे.
जर लिहिलेलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, कॉन्टॅक्ट नंबर भेटला जाईल ना आम्हाला, म्हणजे तुमच्याशी आम्ही संपर्क साधू. एक तगडं सॉन्ग घ्यायचं आहे आम्हाला, असं नवरा बायकोवर सॉन्ग घ्यायचं आहे, भारी असं आगळं वेगळं.
वेगळं, आगळं वेगळं.
तसं तर आम्ही दोघं मिळूनच ते सॉन्ग लिहिणार आहेत.
तर चला. काय?
आपण दोघंच मिळून ते सॉन्ग लिहिणार आहेत, आपल्या जीवनावरील सॉन्ग लिहायचं. आमची तशी काही लव्ह स्टोरी वगैरे नको सांगायची आता तुम्हाला. आमची लव्ह स्टोरी जर सांगितली ना तुमच्या डोळ्यात पाणी आणि आमच्या डोळ्यात परत पाणी.
काय झालं? आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट पार्टमध्ये सांगा, मला आवडेल सांगायला. इमोशनल आहे माझी, इमोशनल आहे.
आणि भरपूर जण कन्फ्युजन आहेत, आमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे बरं का.
अरेंज विथ लव आहे.
ते सविस्तर भेटेल ज्यावेळेस आमच्या यूट्यूबला लयच मोठे व्ह्यूज येतील ना आणि आमचे फॉलोअर्स सबस्क्रायबर 10K होतील ना, 10K
तेव्हा. मला पण आता जेव्हा जेव्हा माझे फॉलोअर्स किंवा माझे फॅन भेटले तर ते एकच प्रश्न विचारतात, तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
तर
काय बोलत जाऊ मग? मी म्हणते अरेंज विथ लव आहे.
नाही नाही हा, आणि तुम्हाला जर बघायचं असेल ना म्हणा आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आम्ही त्याच्यावर आहे का सगळे डिटेल टाकणार आहेत बरं का. सांगायचं नाही, यूट्यूबला बघून द्यायचा फायदा होऊन दे आपला, कळलं का?
बरं बरं, तर बस आता, बाय.
बरोबर.
आता आम्ही जातो कापूस वेचायला, नाही तर हे माणूस इथंच बसन माझ्या झाडाच्या सावलीखाली.
हो का?
तर चला तर बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा.
हो, सबस्क्राईब करा. चला आवडा,
बाय. मला घ्या.
भारी ना सेल्फी स्टिक. तर मित्रांनो पाहू शकतात किती भारी वाटतंय ना. अरे सेल्फी स्टिक नाही हे तर माझ्यासाठी ड्रोन आहे ड्रोन. वाव, सोनाली कसली शूटिंग घेते रे यांनी. इंस्टाग्रामवरती पण रील्स बनायला ना भारी आहे बरं काय. इथून मागच वापरायला पाहिजे होतं, येऊन 5-6 दिवस झालेले आहे. आज आम्ही वापरण्यात आणले, वापरण्यात आणणारच ना, कारण की 5-6 दिवस आम्हाला व्हिडिओ बनवता नाही आले, 10 दिवस आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो बाय.